पुणे महापालिका हद्दीत हातगाडीवाले, पथारीवाले, फळ विक्रेते यांच्यामध्ये बांगलादेशी मुस्लिमांची संख्या वाढते आहे. पोलीस आयुक्त, पालिका आयुक्तांनी चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी मनसेचे प्रदेश सरचिटणीस आणि विधी विभाग अध्यक्ष किशोर शिंदे यांनी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून केली आहे.
पुणे महानगरपालिकेमध्ये पथारीच्या संदर्भातची जी काही कमिटी नेमली होती त्या कमिटीचा मी एक मेंबर होतो आणि पथारी कशी असली पाहिजे, नेमकं कोणाला त्या ठिकाणी लायसन्स दिले पाहिजे, भाजी विक्रेता असेल, फळ विक्रेता असेल किंवा परमनंट लायसन्स असतील, ह्या सगळ्या गोष्टीवरती आमची कमिटी होती. त्यात राजेंद्र जगताप अध्यक्ष होते, मी, अरविंद शिंदे, चेतन तुपे, आम्ही सगळेजण त्या ठिकाणी सदस्य म्हणून काम करतो. आज जर आपण पाहिलं की पुणे शहरामध्ये, खरं तर पुणे शहरामध्ये बोलणं तर अवघडच आहे, कारण पुणे शहरामध्ये अनेक भागामध्ये जागोजागी टपऱ्या, जागोजागी हातगाड्या, जागोजागी फळ विक्रेते, म्हणजे लोकांना चालायला रस्ता सुद्धा नाही. खरं तर हे जी केस होऊ शकते, कारण की जो फुटपाथ लोकांना चालण्यासाठी असतो त्या फुटपाथावरती महानगरपालिकेने त्या ठिकाणी टपऱ्या लावायला परवानगी दिली, महानगरपालिकेने फळ विक्रेत्याला परवानगी दिली, महापालिकेने ज्यूसवाल्यांना परवानगी दिली, महापालिकेने अनेक लोकांना परवानगी दिली. मी आज माझ्या कोथरूड विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीत खरं तर बोलायला या ठिकाणी आहे. मी सर्व नागरिकांना विनंती करतो की हा खूप महत्वाचा विषय आपण लक्षात घ्या की आज महिला वर्ग आपला ज्या वेळेला भाजी आणायला जाते, म्हणजे मी माझा एक तुम्हाला किस्सा म्हणण्यापेक्षा जे घटना घडली ते तुम्हाला सांगतो. आमच्या कोथरूड भागामध्ये, आझादवाडी या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आत्ता फळभाजीवाले, फळ विक्रेता, हातगाडीवाले अनेक लोक आहेत, कोण आहेत माहिती नाही. आम्ही या ठिकाणी तीनदा नगरसेवक, तीनदा आमदारकी लढवलेली आहे, नागरिक आम्हाला माहिती असतात, परंतु कोण आहे फळवाले, कुठले आले, कोण आहे भाजीवाला, कुठला आलाय, काही कल्पना नाही. मॅक्झिमम लोक हे मुस्लिम समाजाचे दिसतात, ते पण बांगलादेशी मुस्लिम समाजाचे. हे खूपच भयानक गोष्ट आहे, लक्षात ठेवा. जे मी तुम्हाला सांगतोय हे कदाचित तुम्हाला पटणार नाही, परंतु जे सत्य आहे ते तुम्हाला मी सांगतोय.
आज माझ्या माता भगिनींना मी विनंती करेल की भाजी विक्रेत्याकडे जेव्हा जाल तेव्हा जो मराठी बोलत असेल तर त्याच्याकडनं तुम्ही नक्की भाजी घ्या. आपला महाराष्ट्रीय मुसलमान आहे तो मराठी बोलतो, जरी मुस्लिम असेल तो विक्रेता असेल तर तो मराठी बोलतो, आपल्याला हरकत नाही. परंतु जो मराठी बोलत नाही ना तो बाहेरचा मुसलमान, तो आपला मुसलमान नाहीये. बाहेरचा म्हणजे कुठला, तो बांगलादेशचा मुसलमान आहे. मित्रांनो, मी आता आमच्या विवेकानंद कॉलनी, विवेकानंदाचा फोटो लावलाय, बोर्ड लावलाय, त्याच्या शेजारी एक फळ ज्यूस सेंटरचं दुकान आहे, ज्यूस सेंटर. आणि एक सकाळी काका आले, मला म्हणले, भाऊ ते ज्यूस सेंटर पाशी मी ज्यूस घेतला आणि स्कॅन केली तर मला त्या ठिकाणी बांगलादेशी मुसलमान व्यक्ती वाटला. तर ह्याच्यावरती आपण लक्ष द्यायला तर खूप अवघड होईल. मी माझ्या ऑफिसमधल्या मुलाला पाठवलं, म्हणजे जरा ज्यूस घे आणि स्कॅन कर, तर हे तुम्हाला स्कॅनर दिसल. मुजाबिर रहमान, हा मुजाबिर रहमान नावाचा व्यक्ती आहे, त्याचं त्या ठिकाणी एक दुकान आहे, म्हणजे कुठलं ज्यूस सेंटर आहे. तिथला मुलगा काय म्हटला, हमारा नाहीये, हमारे मालिक का ये आहे. म्हणजे हा मालिक नेमकं कोण आहे, या मालकाकडं किती ज्यूस सेंटर आहे, या मालकाचे किती हातगाड्या आहेत, या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. महापालिका तर झोपली आहे, आम्हाला तर महापालिकेवर भरोसाच राहिला नाही. महापालिका कोणाच्या तर हाताचं खेळणं झालेलं आहे. महापालिका पाहत पण नाहीये. महापालिकेचे अधिकारी संध्याकाळी 8 वाजले तर आपापल्या घरी निघून जातात, भीती वाटते कोण अंगावर येईल का. काल मी अधिकाऱ्याला फोन केला की आमच्या संगम चौकात 2 गाड्या लागल्या होत्या, म्हणलं अरे गाड्यावाल्यांना काढून टाक साहेब, 8 नंतर कोण थांबत नाही, लोक अंगावर येतात. म्हणजे एवढी दहशत, एवढा या ठिकाणी, म्हणजे तुम्हाला हे गुन्हेगार लोक आहेत का, कोण गुंड आहेत का? गुंडे तर कुठले गुंडे आहेत, हे मुस्लिम गुंड कुठले आहेत? म्हणजे बांगलादेशी मुसलमान लोकांना आपण घाबरायचं, ते आपल्या अंगावर येतील म्हणून घाबरायचं, याचा विचार आपण सर्व नागरिकांनी करणं खूप गरजेचं आहे. मी खरं त्याच्यातनं खूप मला प्रश्न आहे. पहिला प्रश्न पोलीस प्रशासनाला आहे की बाबा आमच्या इथं कोथरूड पोलीस स्टेशन या ठिकाणी पोलिसांची वर्दी असती, फिरत असतात. पूर्वीचे आमचे हेमंत पाटील म्हणून आमचे PI होते, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, हे चालत फिरायचे, चालत परेड करत फिरायचे. आताचे आमचे पोलीस निरीक्षक ते सुद्धा फिरतात आहे. परंतु मला असं म्हणायचं पोलिसांना की बाबा नेमकं ह्या कोथरूड भागामध्ये, मी कोथरूड पुरता आता विचार करतो, या कोथरूड भागामध्ये, म्हणजे कोथरूड मतदारसंघ कोथरूड असेल, कबीरनगर असेल, बाणेर, बालवाडी, पाषाण सुद्धा सगळ्या भागामध्ये, सगळ्या भागातल्या पोलीस स्टेशनला माझी विनंती आहे, खरं तर कमिशनरना विनंती आहे, जेवढे भाजीवाले आहेत त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन आहे का?
पोलीस व्हेरिफिकेशन आपण घेतलंय का? त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन आपल्याला गरजेचं वाटत नाहीये का? समोरचा माणूस जर एखादा नवीन हातगाडीवाला आला, नवीन एखादा गाडीवाला आला, नवीन एखादा मुलगा आला तर कोण आहे, कुठून आलाय, त्याचं गाव कुठलं, काय बंगाल से आया है, युपी से आया है. म्हणजे नुसतं बंगाल म्हणजे बंगालचं आधार कार्ड आहे का, युपीचं आधार कार्ड आहे का, आलाय कुठनं? खरं तर आधार कार्डवरती पण शंका आहे, कोणाचं एक पत्र दिल्यानंतर होऊन जातं. परंतु हे मुस्लिम समाजाचे, मुस्लिम दहशतवाद्यांचे स्लीपर सेल तर नाही ना? आज कोंढव्यामध्ये बघितलं आपण, एवढा मोठा त्या ठिकाणी आपल्या पोलिसांचा खरं तर सेंट्रल इन्व्हेस्टिगेशनचं आभार मानलं पाहिजे. त्या ठिकाणी त्यांनी एक मोठा स्कॅम त्या ठिकाणी ओपन केला. कित्येक मोबाईल, कित्येक सिम कार्ड, म्हणजे एक मोठं कॉल सेंटर त्या ठिकाणी उभं केलं होतं. नेमकं कशाचं ते पोलिसांच्या तपासात दिसलच. मग ही जी मंडळी आलेली आहे ते कोण आहेत? कोण भाजी विकायला थांबलाय, कोण हातगाडीवर थांबलाय? मी एकाला विचारलं तर त्यांनी सांगितलं की बागवान, आम्ही बागवान आहोत. मला आठवते मी नगरसेवक असताना माझ्या एका व्यक्तीच्या इथं साधारणतः 35 ते 40 जण एका रूममध्ये बागवान समाजाचे लोक राहत होते. मी त्या मालकाला बोललो, त्याला विनंती केली, विनंती करून आमच्या पद्धतीने बोललो, तेव्हा त्यांनी काढून टाकले. म्हणजे हे लोक आले कुठं? बागवान समाज कुठला आहे? हा बागवान समाज आलाय कुठनं? हा बागवान लोक आहेत कुठली? या गोष्टीचा विचार करा. बरं, हे लोक धडाधडा आता आपल्या भागामध्ये असणाऱ्या मोठ्या मोठ्या नेत्यांची नावं सांगतात. आ इसको फोन लगा, उसको फोन लगा, ये इसका आदमी है, उसका आदमी है. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती. म्हणजे आपल्या घरामध्ये बॉम्ब फुटण्याची वाट बघणार आहे का आपण? कधीपर्यंत बघणार आहे आपण? म्हणजे सगळे निवडणुकीमध्ये व्यस्त आहेत, लाडकी बहिणीमध्ये व्यस्त आहेत, लोकांना वाटप करण्यामध्ये व्यस्त आहेत, लोकांना पैसे वाटण्यामध्ये व्यस्त आहेत, परत निवडून यायचा एवढाच विचार चाललेला आहे. परंतु आपल्या पुण्यामध्ये, आपल्या कोथरूडमध्ये सुरक्षिततेचं काय? सुरक्षितता कशी असणार आहे नेमकं? आज बघा, पुण्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये विविध भागामध्ये, गावामध्ये लोक ड्रोनच्या माध्यमातून सर्वे करतात आणि त्या ठिकाणी लोकांच्या घरामध्ये चोऱ्या होतात. ते आपल्याला ड्रोनची गरज नाही. हातगाडी घेऊन गेला तू बघणार आहे बाबा हे लोक सकाळी जातात किती, येतात किती, काय किती काय, आणि चोऱ्या होऊ शकतात. आपल्या महिला माता भगिनी रस्त्यावर जाताना सेफ नाहीये. आपल्या माता भगिनी, आपल्या मुली रस्त्यावर जाताना सेफ नाही. म्हणजे बदलापूरमध्ये जी घटना घडली ती पुण्यामध्ये घडण्याची वाट बघणार आहे का आपण? मला पोलिसांना विनंती की तुम्ही काय कारवाई करणार आहात का नाही? तुम्हाला कोर्टाने काय आदेश दिलेले आहेत, तुम्हाला तुमच्या माध्यमातून तुम्ही काम केलं पाहिजे. पण आम्ही तर महानगरपालिकेच्या त्या अतिक्रमण विभागावरती विश्वासच ठेवत नाही, कारण की पैसे खाऊन लोकांच्या गाड्या लावतात. प्रत्येक अधिकारी स्वतः पैसे खाऊन लोकांच्या गाड्या लावतात, कारण की एखादी गाडी येणार असेल तर तिथले जे कामगार असेल आधीच फोन करणार, गाडी येणार, पण प्रत्येकाला पैसे मिळतात. पैशामुळे पुण्याचं वाटोळं करू नका रे मित्रांनो, पैशामुळे कोथरूडचं वाटोळं करू नका. आज तुम्ही बघत असाल रात्रीचं बघा फालुदाच्या गाड्या वाढल्यात, त्या लाइटिंग लावलेल्या असतात फालुदाच्या गाड्या. बरं कुठला फालुदा आहे, कसला फालुदा आहे, ह्याचं टेस्टिंग वेस्टिंग काय आहे का नाही? आपल्या इकडं अन्नधान्य जी संस्था आहे त्याच्यामध्ये काय लोक आहेत ते बघतात का नाही फालुदा कुठला आहे? म्हणजे लोकांनी काय जहर खायचं का, लोकांना कॅन्सर व्हायला पाहिजे का, एक चुकीच्या काहीतरी गोष्टी वाटत असेल, कसला फालुदा विकतात हे? या गाड्यांवरती कोण जबाबदार आहे का नाही? बरं या गाड्या रात्रीचे लागतात, पोलीस महोदय काय करतात? पोलीस त्या गाड्या का लावून देतात? पोलिसांचं काम नाही हटवायचं, त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा. कारण की पोलीस बऱ्याचशा हॉटेलवरती ते गुन्हे दाखल करतात रात्रीचे 11 वाजता हॉटेल बंद करायच्या दृष्टिकोनातनं. मग या फालुदाच्या गाड्यांवरती गुन्हे का दाखल होत नाहीत? मी या ठिकाणी पोलीस कमिशनरना विनंती करतो, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विनंती करतो की ह्या गोष्टीमध्ये आपण बघा. आपण जर ह्या गोष्टीमध्ये पाहिलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एक बॉम्बवरती उभा असेल, बॉम्बवरती आपल्याला कळणार नाही की आजूबाजूला काय चाललंय. हे बांगलादेशी मुसलमान आपल्याकडे आलेले आहेत, नाव बदलून राहतात हे, परंतु तुम्ही बघा, तुम्ही चेक करा. आज तुम्हाला ह्याच्यात बिबवेवाडीमध्ये काही मुसलमान भेटले, सिंहगड रोडला काही मुसलमान भेटले, हे बांगलादेशी मुसलमान आले कुठं, यांना राहायला कोण घेतं? ज्या घरात राहत असेल त्या घराच्या मालकावरती गुन्हा दाखल केला पाहिजे. हे राहायला घेतं, व्हेरिफिकेशन केलं का ते बघितलं पाहिजे. पोलिसांनी थोडंसं पाहणं गरजेचं आहे. आता नवरात्र आहे, नवरात्रामध्ये आपण सगळेजण बंदोबस्तामध्ये अडकून जाऊ. नवरात्रामध्ये काही चुकीच्या घटना घडू नये एवढीच मला या ठिकाणी विनंती आहे. पुणे शहरामध्ये आमच्या कोथरूडमध्ये वाटोळं झालेलं आहे. कोथरूडमधल्या प्रत्येक फुटपाथावरती कुठे ना कुठे तर गाड्या लागल्यात, फळांच्या गाड्या लागल्यात. काय अहो ABCD अशा प्रकारचं लायसन आहे ना. ए लायसन म्हणजे परमनंट लायसन असतं, सगळीकडे परमनंट लायसन केलं म्हणजे कुठे गेले? म्हणजे मला तर माधव जगताप एक चांगलं काम करायचे, लाथाडायचे, काय काय गोष्टी करायच्या, त्यांच्या काही गोष्टी चुकीच्या पण असेल, पण कडकपणा वागायचे. पण आता कोणाला दिलंय, कोण आहे अतिक्रमण डिपार्टमेंटला? माननीय कमिशनर साहेब, थोडंसं रस्त्यावर उतरा, थोडंसं बाहेर पडा. आता तुम्ही प्रशासक आहे, नुसताच ऑफिसमध्ये बसून मिटिंग घेण्याचा अर्थ नाहीये. रोडला पण फिरलं पाहिजे, आज काय चाललं पाहिलं पाहिजे. इतकी वाईट परिस्थिती आपल्याकडे आलेली आहे आणि बांगलादेश मुसलमान वाढत चाललेले आहे. याची जबाबदारी 100% महानगरपालिकेच्या लोकांवरती आणि पोलीस प्रशासनावरती असं मला वाटतं. मी पुन्हा जाताना माझ्या माता भगिनी मुलींना मी या ठिकाणी विनंती करेल, भाजी घेताना मराठी बोलत असेल तर भाजी घ्या, मराठी बोलत नसेल तर कृपया भाजी घेऊ नका. तुम्ही भाजी घेताय म्हणून भाजीवाले वाढले, तुम्ही हिंदी बोलताय म्हणून हे बांगलादेशी मुसलमान या ठिकाणी वाढलेले आहेत. मनसेतर्फे आमचं तर मोठं आंदोलन होणार आहे, आम्ही वेळोवेळी ह्या गोष्टीचा आवाज उठवणार आहे, पण तुम्ही सुद्धा आमच्या मागे उभा राहा एवढीच आम्ही या ठिकाणी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.